काहीतरी कुठं
घटना चुकीची आहे, चुकीच्या पद्धतीने घडलेली आहे. माझं सगळ्यांना सांगणं इतकंच आहे, तर आपण पहिल्या पहिल्या वेळेपासून आपण जी काही कायदेशीर कार्यवाही आहे ती तात्काळ केलेली आहे. त्यामध्ये आरोपी आपण अटक केलेला आहे, त्यात एक आरोपी फरार आहे. त्या आरोपीचा आपण शोध घेण्यासाठी जवळपास आपल्या 8 टीम आपला ॲक्टिवेट आहे. 8 टीममध्ये प्रत्येकी टीममध्ये आपण 5-5 पूर्ण पुणे जिल्ह्यातले आपण चांगले व्यक्ती काढून त्या आपल्या टीममध्ये लावलेले आहेत. सगळ्यांचे CDR असतील, फोन ट्रॅक असेल, तर सगळ्या पद्धतीने आपण प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर जे काही तुमचा मुद्दा आहे की बैल तात्काळ भेटला पाहिजे, बरोबर? त्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की ती जो बैल देणं आहे माझ्या हातात राहिलेलं नाही आहे. जी काही घटना घडली आहे ती कोणाच्या अनुषंगाने घडलेली आहे? तो जो बैल, बरोबर, तो जो सुंदर नावाचा बैल आहे त्याच्या अनुषंगाने घडलेली घटना आहे. तर त्यामध्ये तो आता एक मुद्देमाल म्हणून त्या गुन्ह्यातला आहे. पंचनाम्यामध्ये आपण त्यांचं नाव, त्या बैलाचं नाव घेतलेलं आहे. तर आपल्याला ती जे काही घटनाक्रम घडला होता, ज्या दिवशी ते तिथे गेले होते पैसे द्यायला, 5 लाख रुपये ॲडव्हान्स दिले गेले, त्यानंतर तो बैल आणला गेला. तर आपल्याला ती सगळे तो घटनाक्रम पेपरवर घ्यायचा. तो पेपरवर घेतल्यानंतर आपल्याला त्याचे जे काही पेपरवर्क तयार करून कोर्टासमोर सादर करून कोर्टाकडून आपल्याला ते ऑर्डर करून घ्यावी लागेल. ते माझ्या हातात नाही की माझ्या हातात असलं असतं साहेब, मी एवढं 5 जणांना तुम्ही एवढे जमा झालेले आहेत, तुम्ही सगळ्यांना मी त्रास दिला नसता, हे घ्या म्हटलं असतं आणि मुद्दा हे होऊन जाऊन सांगितलं असतं. पण ते माझ्या हातात हो, आहे आहे आहे.
तो बैल साहेब तिथं आहे का त्या ठिकाणी? बर, त्यासाठी
आता तो बैलचं पोझिशन तिथं ठेवणं, त्याची काळजी घेणं हे आमची जबाबदारी. आम्ही ते घेऊ.
बरं का साहेब, तिथं बैल ठेवणं चुकीचं आहे.
ऐका, बोला ना.
एक मिनिट माझा ऐका. एक दोन माणसं तुम्ही इथं ठेवा, बैल
नाही होणार, नाही होणार, नाही होणार, नाही. ऐका, ते तुम्ही ते नाही, नाही, ऐका ऐका,
आरोपीच्या घरी बैल का ठेवायचा? आमचं
एक तर आमच्याकडे द्या, नसेल तर तुमच्याकडे आणा.
दादा, ऐका ऐका ऐका, आपण ऐका, ऐका, एक मिनिट, दादा, एक मिनिट.
साहेबांचं ऐकून घ्या.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐकून घ्या. बैलचं घटनेच्या पूर्वीपासूनचं पोझिशन तिथे आहे आणि त्यासाठी मी शस्त्रधारी गार्ड, हे बघा, तुम्ही आरडाओरड करू नका.
नाही नाही नाही, कोण नाही आरडाओरड?
मी सगळ्यांना विनंती करतो, ऐका, मी सगळ्यांना विनंती करतो की बैलाचं घटना घडण्याच्या आधीपासून तो बैलचं पोझिशन तिथे आहे, बरोबर? आपण घटनास्थळी, त्यामुळे आपण शस्त्रधारी व्यक्तीसुद्धा आमच्या गार्ड तिथे लावलेले आहे. तिथून वेगवेगळ्या घटना घडू नये किंवा तो बैल तिथून कोणी तिथून घेऊन जाऊ नये म्हणून आपलं सगळे मी सगळी त्या काळजी घेतोय. येत्या सोमवारी, आज 2 दिवसात मी सगळी पेपरवर्क तयार करतो. सोमवारी आपण कोर्टाला त्या रिपोर्ट देऊ आणि लवकरात लवकर कोर्टाकडून आपण प्राप्त करून, रिपोर्ट प्राप्त करून आपण पुढची जी कारवाई आहे, बैल त्यांची जी वाईफ असतील किंवा त्यांची घरचे जे असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवू.
असतील तर वैभव यांनी पुढे यावं लागेल. तर वैभवच्या समक्ष सर्व कारवाई झाली आहे. वैभव समक्ष हा प्रकार घडला आहे. वैभव स्वतः साक्षीदार आहे. फिर्याद घेतली त्या टायमाला पण वैभव समक्ष हजर होता. जशी प्रकार घडला आहे, जसं ताईंनी सांगितलं तशा पद्धतीने आम्ही तुमच्या सांगितल्याप्रमाणे जी या भाषेत प्रकार त्यांनी सांगितलं त्या भाषेत आम्ही FIR दाखल करून घेतला आहे. तात्काळ FIR दाखल करून घेतला. त्यामध्ये आम्ही कुठली उशीर केलं वगैरे काही केलेलं नाही आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही तात्काळ 1 तासाच्या आत या जो ज्याने फायरिंग केलंय त्याला आम्ही अटक केली आहे आणि दरम्यानच्या काळात त्याच्याकडे केलेली विचारपूस आणि आम्ही घटनास्थळी गेल्यानंतर जी काही कारवाई केली त्यानंतर आणि इतर जे साक्षीदारांच्या आधारे आम्ही याच्यातले जे दुसरे आरोपी आहेत, ज्यांचा यामध्ये आरोपीने सांगितलं की आम्ही ज्यांचं पिस्टल त्यामध्ये वापरलं आहे, असे त्यांचे जे वडील होते शहाजी काकडे यांना पण आम्ही अटक केली आहे. राहिला विषय गौतम काकडे यांचा, तर गौतम काकडे यांच्या अटकेसाठी पोलीस पथक स्थानिक म्हणजे आमच्या पोलीस स्टेशनचं पथक आहेत, पण आमच्या डिव्हिजनमध्ये जेवढे पोलीस स्टेशन आहेत त्यांचे आम्ही सर्वांचे वेगवेगळे पथकं तयार केले आहेत. प्लस आमचे स्थानिक गुन्हे शाखेचं जे काही पथकं आहेत त्यांचेही वेगवेगळे पथकं आहेत. ते सर्व पथकं गौतम काकडे यांचा एकदम तांत्रिक आणि गुप्त बातमीदाराच्या आधारे दोन्ही प्रकारे आमच्याकडे शोध चालू आहे. आम्ही तात्काळ लवकरात लवकर त्यांना अटक करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यासाठी आम्हाला आपल्याकडून फक्त मदतीची अपेक्षा आहे. आज जे काही तुम्ही आलेत, आम्ही तुमच्या सर्वांच्या भावना जाणतो, तुमच्या सेंटिमेंट किंवा निंबाळकर सर हे व्यक्तिमत्व कसं होतं. आता आम्ही तर या भागात समजा इकडे तो मी 2 दिवसापूर्वी आलोय, पण आता मला तुमच्या सारख्या लोकांकडून समजतंय की त्या लोकांचं त्यांचे विचार कसे होते किंवा त्यांचं बैलगाडा मालक किंवा चालक या संघटना या लोकांबाबत त्यांचे संबंध कसे होते, त्या संबंधापोटी तुम्ही आले. आता पुढील आमचं जे काही म्हणणं आहे आमचे
तात्काळ त्याला किती दिवस?
सगळ्यांना माझा.